तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील सरपंच नामदेव निकम यांच्या गाडीवरती जीवघेणा हल्ला झाला. त्यांच्या गाडीवरती अंडे, पेट्रोल फेकून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, अशी तक्रार तुळजापूर तालुक्यामध्ये नोंद झाली. मित्रांनो, या प्रकरणाचा तपास केल्याअंती पोलिसांना असं लक्षात आलं की हा जो काही हल्ला झाला होता हा बनाव झाला होता, हा बनावट होता. बंदुकीचं लायसन मिळवण्यासाठी या सरपंचाने साक्षीदार हाताशी घेऊन हा प्लॅन तयार केला होता. मित्रांनो, या नामदेव निकम सरपंचाने अशी तक्रार दिली व त्या गोष्टीचा बाऊ केला. यामागचं कारण शोधलं असता असं लक्षात आलं की या सरपंचाला बंदुकीचं लायसन पाहिजे होतं आणि हे लायसन मिळवण्यासाठी या सर्व गोष्टीची उठाठेव त्याने केली. मित्रांनो, तेथील SP Sanjay Jadhav यांनी अशी माहिती प्रसारमाध्यमांना दिली. ते पुढे बोलत असताना असं देखील म्हणाले की धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची दडपशाही, कुठल्याही प्रकारचा दबाव, कुणाचीही दादागिरी चालू दिली जाणार नाही. अशा प्रकारच्या गोष्टी केल्या तर त्यांच्यावरती कडक आणि कडक कारवाई करण्यात येईल. मित्रांनो, एकीकडे बीडमधील मस्साजोग प्रकरण चालू असताना अशा प्रकारची घटना घडणे म्हणजेच महाराष्ट्राला धक्का होता. पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रशासन जागी झालं आणि या घटनेच्या मागे लागलं, कारण की मस्साजोग प्रकरण आता सध्या तापून आहे, तेथील मारेकरी अद्याप सापडले नाहीत. त्यामुळे दुसऱ्या सरपंचावरती असा हल्ला होणं म्हणजेच पोलीस प्रशासनावरती प्रश्न उपस्थित होत होता. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाने या गोष्टीचा छडा लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले व छड्याअंती या सर्व गोष्टी बाहेर आल्या. पहा मित्रांनो, कशा पद्धतीने लोक बंदुकीचं लायसन मिळण्यासाठी प्रयत्न करतात. यामध्ये सरपंच नामदेव निकम यांनी बंदुकीच्या लायसनासाठी ही सर्व उठाठेव केली आणि पोलीस प्रशासन कामाला लावलं आणि खोटा बनाव तयार करून पोलीस प्रशासनाला कामाला लावून ही तक्रार त्यांनी पोलीस स्टेशनला नोंद केली. परंतु पोलिसांना तिसरा डोळा असतो, त्यांनी ह्या गोष्टीचा छडा लावला आणि हे सर्व प्रकरण त्यांच्यासमोर त्यांनी मांडलं. या प्रकरणामध्ये पुढे कारवाई तर होणारच. धन्यवाद.